हॅलो.
हॅलो, हां बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
ताई ताई मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, कुठून बोलताय? नाव सांगायचंय?
हो, माझं नाव स्वाती आहे ताई आणि मी ना मी इथून बोलते ताई, अंजनगाव सुर्जीवरून.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हम्म. तर मला मला पहिला अनुभव म्हणजे म्हणजे हा आलाय ताई की मी ना तारक मंत्राचं पाणी करत होते.
हां.
मी एका ठिकाणी जॉब करते सेल्स सेल्ससाठी, तर त्याच्यासाठी मी तारक मंत्राचं पाणी करत होते.
अच्छा.
म्हणजे समजा प्रमोटर म्हणून आहे मी, पॅन्टलून स्टोअर असते ना त्याच्यामध्ये.
हां. हो, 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 हो.
हा, तर त्याच्यामध्ये करते.
अच्छा, अच्छा. हां.
तर ते तर मग त्याच्यामध्ये माझं परफ्यूमचं काम होतं.
हं. हं, हं.
<laughs> थोडं स्पीडली बोलत आहे, सॉरी.
नाही, बोला, बोला.
तर ना हा, तर माझं परफ्यूमचं काम होतं ते, तर मग ते कसं मला सेलिंग करावं लागतात प्रत्येक समजा प्रत्येक महिन्याला टार्गेट असते कंपनीचं सेलिंगचं.
हां. हं, हं.
तर माझ्याच्यानी होत नाही एवढं समजा, कारण की समजा जेंट्सना कन्व्हिन्स करावं लागते ना ते त्यामध्ये.
बरोबर. हो, हो.
तर मग मी काय म्हटलं, महाराजांना असं संकल्प करून महाराज म्हटलं माझं टार्गेट कम्प्लीट होऊ द्या आणि माझं हे पण होऊ द्या, मी इतक्या इतक्या दिवसाचं पाणी करते समजा तारक मंत्राचं तुमचं, आणि रोज ते पाणी मी स्वतःच पिते, कारण तिथं तर नेऊ नाही शकत पाणी समजा जॉबच्या ठिकाणी.
हं, हं. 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 हं, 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 हं.
तर ना ते माझं टार्गेटही कम्प्लीट झालं आणि समजा माझं हे पण झालं.
हं, हं.
आणि एकदा कसं झालं होतं समजा जॉब मधले जे मुलं असतात ना ते थोडेसे हे करतात की समजा मुलगी जर आपली त्यांच्यापेक्षा जास्त सेल करत असेल तर सगळेजण थोडंसं कसं म्हणजे हे करणं, तिला मागे खेचायचा प्रयत्न करणं.
हं. हां. हां, हां.
तर माझ्यासोबत कोणी बोलतही नव्हतं स्टोअर मधले मुलं समजा.
हं. हां, हां.
तर मग मी महाराजांना म्हटलं, महाराज मला कोणी सपोर्ट नाही करत, तर तुम्हीच मला सपोर्ट करा.
हं.
तर त्या महिन्यात ना ते माझ्याशी कोणी बोलतही नव्हतं समजा, सगळेजण रागराग करत होते.
हं. हां, हां.
पण त्याच महिन्यात ते मी सगळ्यात फर्स्ट आली ते पूर्ण एकशे अठ्ठावीस स्टोअर असतात ना, हो एकशे अठ्ठावीस स्टोअर मधून म्हणजे म्हणजे माझा चौथा नंबर आला.
वाह! ताई बघा. हं, हं.
आणि जे क्लस्टर असतं क्लस्टर मधून मी फर्स्ट आली. तर सरांनी इतकं कौतुक केलं, पण समजा मला तर माहित होतं मी नाही करत ते, ते फक्त महाराज करून घेतात.
अरे वाह! अगदी, अगदी.
असा असा अनुभव आला ते मला.
कसं बोलला ताई. खूप सुंदर ताई.
आणि हो ताई.
हं, मी शेअर करू?
हो हो ताई, चालेल ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
हां.